Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
देशामध्ये जी मागची कित्येक वर्षाची मागणी जनसामान्याची होती, तो निर्णय नुकताच दोन दिवसा अगोदर झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये उत्साहाचं वातावरण सर्व समाज बांधव आपण करतोय. त्याच निमित्ताने आज उमरेडमध्ये आपण सर्व लोक जल्लोष करताय. या जल्लोष कार्यक्रमाला उपस्थित या भागाचं ज्यांनी नेतृत्व केलं असे सन्माननीय सुधीरभाऊ पारवेजी, या विधानसभेचे संयोजक सन्माननीय आनंदराव पाटीलजी, सन्माननीय डॉक्टर मेश्रामजी, सन्माननीय दिलीपभाऊ सोनटक्केजी, मुदगल अध्यक्ष सतीश, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, ज्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्साहाचं वातावरण, मागच्या कित्येक वर्षाची मागणी, जे आत्ताच पाटील साहेबांनी सांगितलं की एकोणीसशे एकतीस नंतर दोन हजार पंचवीसला हा निर्णय झाला आणि हा निर्णय जो केला या देशाचे विश्वगुरू सन्माननीय मोदी साहेबांनी हा निर्णय केला. भारतीय जनता पार्टी आणि संपूर्ण सहयोगी पक्ष आज या निर्णयामुळे आनंदाचं वातावरण सर्व जातीपातीमध्ये जे झाले.
एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशीला मंडल आयोग आल्यानंतर ओबीसीनाही आरक्षण मिळायला पाहिजे ही तरतूद मंडल आयोगाने केली होती आणि एकोणीसशे नव्वद पासनं ही जी तरतूद केली होती त्याला सुरुवात झाली. सुरुवातीला एकोणीसशे एकतीस मध्ये जी जनगणना झाली होती तेव्हा राज्य.